अति हुशारी नाही चालत, हुशारी फक्त चालते. तुम्ही अति हुशारी करा जाता म्हणले, नको त्या गोष्टीत हात घालू नका म्हणले. म्हणले
नमस्कार नमस्कार नमस्कार, मी तुमचा लाडका सर्वांचा रवी सरगर. डोक्याच्या केसापासून बिंबीच्या आतड्यापासून मी तुमचं स्वागत करतो रवी सरगर आजच्या न्यू रोस्ट व्हिडिओमध्ये. आणि रोस्ट तुम्हाला मी थंबनेल बघून कळलंच असेल, मला सांगायची काही गरज नाही. अरे एक असं छपरी आहे की मला ते समजत नाही, त्याच्या पाठीमागं शनी वगैरे कुठलाही लागला नाही, सात साडी कुठलीही लागलेली नाही, तो स्वतः सत्या पैदा करतो. तर तुम्हाला समजलं असेल कोण असेल कोण नाही काय नाही. आंबा आंबा डंबा डंबा करण्याची सवय आहे त्याला. एक व्हिडिओ करणार, मी शहरामधून पुण्यात चाललो, पुण्यामधून गावाला आलो, गावातून वयाला चाललो, त्याला चाललो, मला माहीत नाही कुठे झाला तो, कारण तो जातच नाही कुठे. उठलं का सुटलं तो उघडा असतो, याला इंग्लिश बोलतो त्याला झाडतो, आता माझ्या घरी हे येणार, माझ्या घरी ते येणार, कोण तर येते येते दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मी त्याची आता रील्स दाखवणार आहे मस्तपैकी. त्याचं नाव हा एकदम शुभ आणि सत्य आणि मस्त आणि पत्त एकदम भारी महेश मोठे. पहिला आपण व्हिडिओ त्याला रोस्ट केलेला आहे, तर तुम्ही ते पण बघू शकता, कारण सूरज चव्हाणसाठी होता. तर चला आता पट्टीसना वेळ न घालवता पट्टीसना चालू करायचा आपण व्हिडिओ. आणि महेश मोठेचे आपल्याला करायचे मस्तपैकी खालून वरून तारून सगळ्याची खासून. तर चला मित्रांनो, आता आपण करूया रोजच्या व्हिडिओला स्टार्ट. आपला रोस्ट एवढा बेकार असणार आहे आपल्याला माहीतच आहे, त्याच्यामुळे आपल्याला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. असेच बेकार बेकार व्हिडिओ आपल्या रोज नवीन नवीन असे येणार आहेत, त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या चॅनलला लाईक करा पाहिजे, शेअर करा, subscribe आणि असं गप करून असं दुसरा सोडला पाहिजे, तेव्हाच आपल्याला दुसरा व्हिडिओ बघा भेटेल. करायचं चालू तर चला वेळ न घालवता एक पच किरणा चालू करायचं.
पुण्यात असताना ह्या चड्डीवरती निव्या कंपनीचं प्रमोशन केलं काय, आज ती चड्डी फाटली तरी दुसरी चड्डी हे पैसे नाहीत.
बावड्या, तुला छड्डी घ्यायला पैसा नाही तर, आणि तू तर एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टीची बाता करतो की जाऊ दे, तुला बोलून फायदा नाही, कारण आम्हीच येडे. तुला सबस्क्राईब करतो, लाईक करतो, तुझे व्हिडिओ बघतो ना, पुढचं अजून बघा समजेल तुम्हाला सगळं.
एवढ्या भयंकर झोपडीत राहतोय, पण आज ही झोपडी मी सोडून चाललोय मित्रांनो.
जा बाबा जा, झोपडी सोडून जा, दिल्या घरी सुखी राहा, चांगला तिकडे संसार कर, कुठंतरी जाऊन झोपडी सोड एकदासा.
ते कला केंद्राचा व्हिडिओ मी चांगलं सपोर्ट करावं म्हणून टाकायला गेलो, पण त्यांना लय भयंकर मॅटर झालाय मित्रांनो.
तुझं कसं झालं माहित आहे का भावा, येऊ नको म्हणलं तर कुठल्या गाडीत बसू अशी गोष्ट झाली आहे. तुला काय गरज पडली की तुला नाही ती व्हिडिओ बनवायची? आपलं व्हिडिओ बनवायचं, सगळ्या गोष्टी आपल्या अंगावर घ्यायच्या, ही तुझीच गत झाली आहे. येऊ कशी कशी मी नांदायला तशी तुझी गत आहे बाबा. जा कुठंतरी जा बाबा, तू असं राहू नको.
दुसऱ्या चेहऱ्याच्या बायकोनं औषध प्यायचं ढोंग केलं.
बघा ही दुसऱ्याच्या बायकोला म्हणतोय औषध प्यायचं ढोंग केलं, आणि हे काय करतंय, लबाडे लांडगा ढोंग करतंय. ही अशी गत झाली याची लागा.
हे कुठं ना आलंय बर? दुसऱ्याच्या बायकाला म्हणतंय हे औषध प्यायचं ढोंग केलंय, हे स्वतः काय करते ते कळेना. दोन वर्षा पहिले कुठं केरळला फिरत होतं, आता आलंय गावाला तर नीट बीट राहना. पण
तिचं मला मेल आलाय काय की बाबा सर, big boss मध्ये अति हुशारी नाही चालत, हुशारी फक्त चालते. तुम्ही अति हुशारी करा जाता म्हणले, नको त्या गोष्टीत हात घालू नका म्हणले.
big boss वाल्यांनी मस्तपैकी उत्तर दिलंय गाड्याला. खरंच लागा big boss लय मानलं पाहिजे. big boss पण बघतंय म्हणायचं तुझी व्हिडिओ, बाबा तुझं लागा नेटवर्क लय मोठं दिसतंय, तुझ्या घरी येणार आहेत सगळे, सगळे कलाकार येणार आहेत चुलीवरचं अंड्याची बुर्जी खायला. खरंच मानलं पाहिजे तुला, एवढं भारी म्हणजे तुझं खरंच लागा फॅन फॉलोनी एक नंबर जबराट. हे हे दुरळा दुरळा.
माझ्या या झोपडीला पत्र्याच्या खोलीला नाव ठेवणाऱ्यांनो, तीन रील स्टार ऑलरेडी येऊन गेले, आर्यन कॉर्पोरेटचे मालक येऊन गेले, आणखीन मराठी सिने आणि अभिनेते रील स्टार भरपूर जण येणार आहेत, या चुलीवरच खाणार आहेत.
नक्की शंभर टक्के तुझ्या सगळे घरात येणार. पण ते इंग्लिशमध्ये नाव काय घेतलं ते मला जरा समजून सांग बावड्या.
तेव्हा तुम्हाला कळल पॉवर महेश मोठेची.
लगा तुझी पावर मला माहिती आहे, लय लय खतरनाक आहे. जिथं तू कला केंद्रात गेला तिकडं पाच हजार उदाळलं, अजून चार माणसं घेऊन गेलता, त्यांच्या बी घराला आग लावली. तुझी पावर लय खतरनाक आहे भावड्या. कोणी डॉन केलं, विष प्यायचं त्याला म्हणतंय काय पण. लागा तुझी पावर खतरनाक आहे, आमची बी घरं उजडेल बाबा, आम्ही करतो बंद आता. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. असंच बकवास येड्यागत व्हिडिओ आपल्या येणार आहे, तर आपल्या येड्यागत व्हिडिओ बघायसाठी आपल्या चॅनलला लाईक केलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे, सबस्क्राईब केलं पाहिजे. चला.